नमस्कार. आज एक आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. तो नवीन विषय म्हणजे ड्रिंक विषय हा विषय आहे. कारण जे सर्वात लहानातले लहान मुलं, जे सर्वात छोटे मुलं आहेत, ज्या मुलांना ती एकदा प्यायल्याच्या नंतर अनेक वेळा प्यावं अशी वाटते, तिचं नाव म्हणजे स्टिंग. तिचं बाजारामध्ये नाव आलेलं आहे, स्टिंग ह्या नावाने प्रसिद्ध आहे. तर <coughs> सर्व पालकांना, सर्वांनाच एक विनंती की ही स्टिंगसारखं जहरीलं औषध, स्टिंगसारखी जहरीली ड्रिंक म्हणून तुम्हाला एक जहर दिलं जातं आहे पिण्यासाठी. ती स्टिंग ही तुमच्या मुलांना, छोट्यातला छोटा जरी मुलगा असला किंवा मोठे जरी कुणी जरी जे काय कुणी पित असतील, त्या स्टिंगला कुणीही आपलं <clears throat> पिण्याचं काम करू नये. स्टिंग ही पूर्ण विषारी औषध असल्यासारखं आहे. ते विषारी औषध कसं आहे, तर स्टिंग ही एक त्याच्यामध्ये एक नशेची गोळी टाकली जाते आणि ती गोळी टाकल्यामुळं अनेकांना तिला <clears throat> एक वेळेस पेल्याच्या नंतर अनेक वेळा ती प्यावं अशी वाटते. ती एक प्रकारची दारूसारखाच एक पदार्थ आहे, तो दारूपेक्षाही विषारी आहे. आणि ती जर वापर कोण करत असेल तर ते सर्वात जास्त आठवीपर्यंत, म्हणजेच दुसरीपासून <clears throat> जे शाळेत मुलं जातात त्यांना सर्वात जास्त आवड जर कोणत्या मुलांना असेल त्याची, तर जे काही मुलं दहावीपर्यंत शिकतात, दहावीच्या पुढचे मुलं पेतात, परंतु त्यांचं प्रमाण कमी आहे. जे मुलं सर्वात जास्त पेतात ते दहावीपर्यंतच्या मुलांचं स्टिंगवरती सर्वात जास्त फोकस आहे. ज्यावेळी किराणा दुकानामध्ये जातात किंवा हॉटेलमध्ये कुठं जरी बसलेले असतील तर ते स्टिंग हेच बॉटल मागवतात आणि ते पेतात, कारण त्याच्यामध्ये एक विषारी गोळी टाकली जाते. कारण तुम्ही ती पिल्याच्या नंतर तुम्हाला ते बार बार प्यावं असं वाटण्यासाठी त्या गोळीचं एक गोळीमध्ये ती एक असे पदार्थ तो मिक्स आहे आणि ती गोळी <clears throat> त्या गोळीमुळं तुमच्या मुलांच्या भविष्याला उद्या धोका होऊ शकतो. ते एक विषारी औषध आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की ती स्टिंग हे बॉटल ज्या ठिकाणी उपलब्ध असेल, ज्या बाजारात उपलब्ध असेल, कुठेही असली तरी तुमच्या मुलांना देऊ नका. आणि सर्व दुकानदारांना एक विनंती की तुम्ही ती स्टिंग हे मुलांसाठी जे पेत आहेत त्यांच्यासाठी तो आणू नये. कमीत से कम शाळेच्या भोवताली तरी त्याचा वापर करू नये, कारण अनेक मुलं ते स्टिंगचा वापर करतात, अनेक मुलं पेतात, स्वतः त्यांच्या त्यांच्या जीवाला धोका आहे. अनेक लहान लहान मुलंसुद्धा त्याचा वापर करतात.
आम्ही ज्या वेळेला दुकानापाशी बसलेला असतो त्यावेळेला अनेक मुलं येतात, स्टिंग द्या, स्टिंग द्या हेच म्हणतात. कारण तो स्टिंगची इतकी मुलांना हे झालेली आहे. कारण सर्व सरकारला बी विनंती आहे आणि पोलीस प्रशासनाला बी विनंती आहे की ह्या स्टिंग ह्या कंपनीवरती कारवाई लवकरात लवकर शासनाने स्टिंगवरती कारवाई करावी आणि येणाऱ्या भविष्यातील मुलांना त्या स्टिंगपासनं बाजूला सारावं आणि वाईट व्यसनाला जाणार नाहीत ह्याची सरकारनं खात्री करावी किंवा खात्री द्यावी. आणि स्टिंग हे येणारा पैसा भरपूर असेल, त्या स्टिंगपासनं भरपूर आपल्याला महाराष्ट्राला इन्कम मिळत असेल, टॅक्स मिळत असेल, परंतु ते टॅक्स पायी जर आपले नवीन पिढी जर बर्बाद होत असेल तर त्या टॅक्सचं करायचं काय? तरी मला सरकारला आणि पोलीस प्रशासनाला, गृहमंत्र्यांनासुद्धा विनंती आहे की ह्या स्टिंगवरती लवकरात लवकर बंदी आणा आणि स्टिंग हे औषध ज्या ज्या दुकानाकडं असेल त्या दुकानावरती वॉर्निंग द्या आणि नाहीच ऐकलं तर त्यांच्यावरती बेधडक कारवाई करा आणि आपल्या मुलांना त्या जहरपासून वाचवा. सर्व पालकांना एकच विनंती, स्टिंग ही बॉटल आपल्या मुलांना देऊ नका आणि आपल्या मुलांना स्टिंगपासून वाचवा. म्हणजेच तुमचा मुलगा वाईट व्यसनापासून जो जातोय त्याला वाचवण्याचं काम करा. एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. जय महाराष्ट्र.